श्रावण महिन्यातील महत्त्वाचा आणि पवित्र सण असलेला रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवर असून राखी खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढत आहे.
श्रावण महिन्यातील महत्त्वाचा आणि पवित्र सण असलेला रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. भावा बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक असणारा हा सण यंदाही पारंपरिक उत्साहात साजरा होणार असून बाजारपेठांमध्ये राख्यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढत आहे. रक्षाबंधनच्या निमित्ताने टिळक चौक येथील न्यू रोशन राखी सेंटर येथे यंदा विविध आकर्षक राख्यांचे स्टॉल उभारण्यात आले आहेत. यामध्ये स्वास्तिक, गुलाब, मेरे भैया, प्रभू श्रीराम यांसारख्या पारंपरिक राख्यांसह लहान मुलांसाठी डोरेमॉन, छोटा भीम, स्पायडरमॅन अशा कार्टून थीम असलेल्या राख्याही उपलब्ध आहेत. होलसेल दरात राख्यांची विक्री हे या सेंटरचे विशेष वैशिष्ट्य असून येथे ग्राहकांना 96 रुपयांना 6 राख्या, 72 रुपयांना 6 राख्या, 96 रुपयांना 3 राख्या आणि 66 रुपयांना 2 राख्या अशा किमतीत राख्या मिळू शकतात. त्याचप्रमाणे 5000 रुपयांच्या राख्यांची खरेदी केल्यास 5 ते 10% सवलत देण्यात येत असल्याची माहिती न्यू रोशन राखी सेंटरचे आमिर बागवान यांनी दिली.
मेरा नाम आमिर बागवान है और ये हमारी शॉप है रोशन राखी सेंटर। और इस साल सब नए डिज़ाइन आए हैं, जैसे कि आप देखते हैं ये स्वस्तिक में है, ये थोड़ा ओम लिखा हुआ है, ये थोड़ा ये इसमें है और ये सब डोरी में है। और आप इधर देखो, ये भी स्वस्तिक का है, ये स्पेशल मेरे भैया है, राम लिखा हुआ है। ये सब अच्छे क्वालिटी के एकदम बेस्ट। और इसमें थोड़े लो क्वालिटी के भी हैं।
हाँ.
इसका प्राइस है 96 रुपये में 6 पीस, इसका 72 रुपये में 6 पीस है। फिर अच्छे में बोले तो ये 96 रुपये में 3 पीस है, 66 रुपये में 3 पीस, 60 में 3 पीस। ये सब स्पेशल वाले, ये मोर पंख वाला है, ये छोटा मोर है इसमें ऐसे। और पुराने में देखो तो जरी के।
याशिवाय येथे 42 रुपये, 216 रुपये, 264 रुपये आणि 300 रुपये डझन या दरामध्येही राख्यांचा भरगच्च संग्रह उपलब्ध आहे. सर्व वयोगटातील भावंडांसाठी योग्य अशा राख्या येथे खरेदी करता येत असल्याने ग्राहकांची चांगलीच गर्दी होत आहे.